सध्या आलो आहे मी अचलपूरच्या तहसील कार्यालयावर. तहसील कार्यालय सारेच माहित आहे बाबा, अचलपूरचं ऐतिहासिक वास्तू आहे, तिला काय पाहा लागते. अरे गर्दी होय का काय होय राजे हो, पाना गर्दी निरा. आपले जे वयोवृद्ध म्हातार लोक आहेत एवढी गर्दी होऊन बसली आहे की बाबा तुफानच गर्दी होऊन बसली आहे हो. त्याच्यानं हे सारे लोक चिमून चामून बसले आहेत. एक तर गोट अशी व्हायला मतलब हो जरासा की उन्हाळा लागला तपायला, जसा उन्हाळा तपायला लागला तुम्हाला माहित आहे ना, निरा पाण्यासाठी जीव लाई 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 करते. पण त्या पाण्यापेक्षाही या लोकांच्या मनात नेमकं कायसाठी बसले काय नाही हे तर आपल्याला माहीत करून घ्यावं लागेल. पण पाना कोणाला चालता येत नाही, बोलता येत नाही. माझ्यासोबत तुम्ही इकडे आहे, मी तुम्हाला काही काही चेहरे दाखवतो. हा पहा कार्यकर्ता एक, हा पहा हा एक कार्यकर्ता या ठिकाणी आहे, बहुतेक काहीतरी गतिमंद हा कार्यकर्ता या ठिकाणी तुम्हाला दिसणार. या त्याची आई आहे. आणि इकडच्या सर्व बाजूनं ते ते जवान माणसं आहेत, बाकी जास्तीत जास्त जे आहेत ना वृद्ध माणसं बसले आहेत. काही इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर व्यंग जे लोक आहेत हे लोक या ठिकाणी बसले असल्याच्यानं तहसील कार्यालयाले जत्रीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. आणि हे सारे लोक जे आहेत हे एकदम तकतक करून आले की आपला नंबर लागते काही काही लागते काय लागते. पण नेमका या ठिकाणचा विषय या ठिकाणचा विषय काय आहे ते एखाद्या जाणकार माणूस जाणून की बुवा आता मी आलो आणि मला गर्दी दिसली, जशी दिसली गर्दी मी आतला चला बाबा या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ. तर या ठिकाणी काही आमच्या वृद्ध माता आहेत. का असं थांबली माय बापा, उन्हाळा म्हणशील तर लय तपून आला, का असं थांबली तक तक करत?
माय नाही, पगारच नाही भेटून राहिला ना बाबा.
किती दिवस झाले?
चार महिने आता लागला चौथा महिना, तीन महिने झाले, चौथा महिना लागला, नाही भेटली पगार.
हा काकी ता काय विषय आहे माय?
माई चार महिने झाले, चौथा महिना चालू आहे.
कोण्या गावची आहे तू?
इथेच अचलपूरची.
ता ता काय म्हणणं आहे काकी, सांग बरं का असं थांबली आहे?
मी मी धामणगावची होय बाबा.
हा बर काकी ता काय म्हणणं आहे, का असं थांबली आहे?
हा, धामणगाव.
चार महिने झाले पगार नाही आला.
हा बरं, कायचा पगार नाही आला?
अचलपूरची आहे मी. निराधारचा.
निराधारचा. हा तू काकी का असं थांबली आहे?
ये पगार केली.
पगार केली आहे. आणि सध्या पगार आज भेटणार आहे का मग?
फारम भरे ना, फारम
फॉर्म भर लागते. तर या निराधार योजनेचा जो आहे तो भेटला नाही. तुम्ही आज या या ठिकाणी का असं थांबले आहे?
पैसे साहेब समजा आम्ही आमचे पगारच नाही झाले.
बरं, आज काय कागद घेऊन कासाठी आले आहे तुम्ही?
आम्ही ड्युटी करायसाठी आलो बा, ड्युटी ड्युटी करायसाठी.
हा बरं,
हा किती येतो आणि चाललो जातो, पैसे खर्च होऊन जाते आमचे पन्नास साठ साठ रुपये आणि वापस चाललो जातो, होत नाही का?
कोण्या गावचे आहे?
कांडी परतवाडा.
सांगितले.
हां.
तर या लोकांचे निराधार योजनेचे पैसे भेटले नाहीत. तुमचं काय म्हणणं आहे बाप्पा?
बस आता काल पुन्हा झाले आठ डी बी अजून झालंच नाही.
अजून तुम्ही बी निराधार मध्ये येता काय?
झालंच झालंच नाही. हा, नाही
हे पहा, हे एक आहेत.
हा आहे, काही नाही, काही नाही.
हा हे अजून आहेत. काय नेमकं म्हणणं काय तुमचं मग आता?
मग आता पगार भेटायला पाहिजे तीन महिन्याचे.
तीन महिन्याचा.
हां.
तुमचं काय म्हणणं आहे जे?
आमचं तेच म्हणणं आहे का पगाराचे पैसे भेटूनच नाही राहिले, तीन तीन महिने झाले भेटूनच नाही राहिले.
हा हम्म
ड्युटी केली, सगळंच केलं.
हा तुमचं तुमचं म्हणणं काय?
हां, आता ह्या लास्ट चार महिन्याचे पैसे नाही आले पगाराचे, आलेच नाही.
हा हा तर तुमचं काय म्हणणं आहे, नेमकं काऊन थांबला आहे?
आता हे असं थांबलं का लाडक्या बहिणीचे हात तर त्याचा वाटप झाल्यावर मग भेटतीन, भेटत का नाही भेटत काय सांगा.
हां,
हा? काही भरोसा नाही आहे.
ऑटोचे पैसे खर्च होऊन जातात, चालले जातो घरी वापस, वापस घरी चालले जातो आम्ही. ऑटोचे पैसे ऑटो ना जाणं येणं, हो मग नाही तर काय.
कायचे पैसे करतो तुम्हाला? असं आहे काय? लाडक्या बहीणनं केला घोळ, लाडक्या बहीणनं केला घोळ.
गो
निराधार योजनेचे लोक पहा, हे पहा, हे लोक पहा, असे म्हातारे
आमचं आता त्याच्यासाठी बोलले हो आम्हाला त्याचाच त्याचाच उपयोग आहे ना, काही नाही आहे. चार महिने झाले असे परेशानी करून राहिलो.
पण उभे नसे राहत आहेत.
आता कसं आहे तर दिवस काढूनच राहिलो.
हां,
आता ह्या महिन्याला येईन, त्या महिन्याला येईन, कोण्याच महिन्याला नाही येऊन राहिली. मला तर कानानंही ऐकून येत अजिबात. आता बाई एवढा जवळ असलं तर ऐकू येते, नाही तर ऐकू काही नाही आहे माय,
बुडेबा कुठे आहेत? बुडेबा
नाही ना.
नाही आहे पोरगं नाही आहे ना, माणूस नाही आहे, कोणीच नाही आहे.
कधीच नाही आहे. पहा, अशी कंडिशन मला सध्या या तहसील कार्यालयावर पाहायला भेटली. कोण बोलणार? तहसीलदार बोलते का नाही तहसीलदार? सोळंके साहेब, तर या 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 ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल सारे जण या ठिकाणी पाहणार वजर गर्दी करून थांबले आहेत ना. म्हातारे जितारे कोणाला चालता येत नाही, उभं राहता येत नाही, उभं राहिलं की हातपाय दुखतात. तो पहा जीव निराश सोकेल साकेल जीव या ठिकाणी बसेल. हा इकडच्या बाजूने सारे दिसणार ना. हा पाय आमच्या माता भगिनी बा सारे अशा पुरा कार्यक्रमच लावून बसेल. आता त्या साहेबाची काय याच्यावर प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता पान आहे पब्लिक किती आहे राजो, एका लग्नाची पब्लिक आहे लहान चुकल्या. या ठिकाणी नायब तहसीलदार साहेब आहे. साहेब बाबा म्हातारे चितारे लयच लोक आले ना, काहीतरी करा सोल्युशन द्या ना याच्यावर.
सोल्युशन आता नऊ हजार लाभार्थी शिल्लक आहेत. ॲट ए टाइम सर्व लाभार्थ्यांचं हे करणं काही योग शक्य नाही आहे. त्याच्यात नऊ आपण कॉम्प्युटर लावलेले आहेत जवळपास आणि त्याच्यावर काम करणं सुरू आहे. आणि आजपासून ग्रामीण भागाकरिता पथरोड येथे परसापूर आणि पथरोड मंडळातील जी समाविष्ट गावे आहेत त्या सगळ्या लाभार्थ्यांना गावाचे नाव वाचून दाखवलेली आहेत. त्या सगळ्यांना तिथं कॅम्पवरती जाण्यास सांगितलं आहे. आणि असदपूर मंडळाकरिता उद्यापासून परत कॅम्प सुरू होत आहे. ग्रामीणचे कामं या तिन्ही जे मंडळ आहेत, जे लांबचे मंडळ आहेत, ज्यात गावं लांब आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांकरिता तिथंच कॅम्प आयोजित करून त्यांचं डीबीटीचं काम पूर्ण केलं जाईल. वस्तुतः गर्दी होण्याचं कारण दुसरं आहे, ज्यांचे डीबीटी शिल्लक नाही आहे, ज्यांचे डीबीटी पास झालेलं आहे परंतु त्यांचे बँकेमध्ये अकाउंटशी आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांचं पेमेंट आलेलं नाही आहे, त्या लोकांची गर्दी झालेली आहे.
बरोबर, एक सांगा तुम्ही तुम्ही असं म्हणता की आधार सीडिंग झालं नाही, आता लोक तर त्याचं सारे जवळपास पगार आहे तीन तीन चार चार महिन्यातच तुम्हाला आहे फक्त.
ही प्रोसेस जवळपास जानेवारी फरवरीपासून सुरू झालेली आहे. पस्तीस हजार लाभार्थ्यापैकी फक्त आपले नऊ हजार लाभार्थी आपण शिल्लक आहे. आपण हे काम करतो आहे कंटिन्यूमध्ये, परंतु लोकांना असं वाटतं की एकतीस मार्च आल्यामुळे आपलं हे काम बंद होईल की काय, म्हणून सर्वांना सांगितलं आहे जोपर्यंत शेवटच्या लाभार्थ्यांचं डीबीटीचं काम होणार नाही तोपर्यंत हे काम अतिशय शीघ्रतेने केलं जाईल आणि केलं जात आहे.
बरं, याच्यात हे जे लोक थांबले आहेत हे कोणत्या कोणत्या योजनेचे लोक थांबले आहेत?
संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचेही लाभार्थी आहेत आणि बीपीएलचे पण लाभार्थी आहे, पण बीपीएलच्या लाभार्थ्यांना सुद्धा थांबण्याची गरज नाही आहे. त्यांचा आधार शेडिंग नसल्यामुळे, त्यांचे पेमेंट न आल्यामुळे त्या दृष्टिकोनात हे लोक आलेले आहेत तपासणीसाठी. फॉर्म त्यांचे फॉर्म तपासून तपासून झाल्यानंतर जे काही निदर्शनास येत आहे ते त्यांना योग्य वेळी वेळोवेळी सांगण्यात येत आहे, कळविण्यात येत आहे की ते थांबण्याची गरज नाही, तुम्ही घरी जा म्हणून.
संजय गांधी निराधार योजना याशिवाय श्रावणबाळ योजनेचे पैसे या लोकांचे चार महिन्यापासून तुंबले आहेत. त्याच्यानं या लोकांना या ठिकाणी भल्लीच गर्दी केली आणि त्यातल्या त्यात आपल्याला लय दिवस झाले भीती दाखवली, March ending March ending March एंडिंगच्या आधी आपले कागदपत्र द्यावं लागतात. आधार कार्डचं बँकेसोबत असणार लिंकिंग, त्यातही कसं काही काही जणांचा हयातीचा प्रॉब्लेम. आजकाल कसं केलं आहे, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या अंतर्गत पैसे बँकेत जमा होत असतात, पण लोकांना काही समजून राहिलं तर याचं असं म्हणणं आहे की आता गावगाळ्यात म्हणजे मंडल वाईज त्या ठिकाणी हे सारी व्यवस्था केली, लोकांना गडबड करायचं काम नाही. पण तर लोक लोक तुम्हालाच माहित आहे ना बाबा, बुड्या बाडायचं दहा रुपयासाठी द्यायचा जीव मागं पुढे करते ना, पण ते जे बरोबर आहे. एकदा वय झालं का निराधार योजनेत भेटणारे पैसे कोणी वागवत नसेल, त्याच्याने हे कंडिशन निर्माण झाली आहे. हे अशी गर्दी मी तुम्हाला आज की नाही तहसील कार्यालय अचलपूर या ठिकाणून सारी सारी दाखवली म्हटलं.